नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांचे बंधू गोकुळ गीते हे प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्रिकोणी बंगला परिसरात प्रचार करत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे प्रचार करण्यावरून झालेल्या वादातून यात गोकुळ गीते यांना महायुतीचे उमेदवार राहुल डिकले यांचे बंधू शेखर डिकले भाजपा पदाधिकारी पप्पू माने सौरभ सोनवणे आणि मयूर नाटकर हे दमबाजी करत होते असा आरोप

पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून या धक्काबुक्की प्रकरणी शरदचंद्र कार्याध्यक्षा खासदार सुप्रिया सुळे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या दिले संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन होतात हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आज नाशिक मध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई हो। पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि हे दुर्दैवाय मला भाष्य करावं की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली त्यानंतर ना आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला एवढी हिंमत येते कुठून या राज्याचे गृहमंत्री डी सी एम वन देवेंद्र फडणवीस जी देना पडेगा काय झाली गुंडागर्दी तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं असतं मी कसं बोलले असते ताईंची आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांना हल्ले करायचे नाही चले हे सब मी आता सीपींना भेटले त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठलेही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून मुरण उपोषण मुंबईला जाऊ गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता आपण स्वतः करीन आता आपण पोलिसांसोबत चर्चा केली नेमकी काय चर्चा झाली आहे कारण समोर देखील आरोप केला जातोय हो की पैसे वाटले जात होते त्यामुळे ही संपूर्ण घटना घडली एक मिनिट जरी समजा एक तर पैसे वाटत जात नव्हते एक मिनिट धरून चालूया की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असते तरी आपण लोकांनी दंड्यानी मारायचं आणि उद्या कोकुळला काय झालं तर ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी सांगते जरी होत असेल तर कुणावर हात उगारायचा अधिकार कोणाला नाही एक तर मी पुन्हा सांगते कोणीही पैसे वाटत नव्हतं ते स्लिपा वाटत होते स्लिपा वाटत हा देशात गुन्हा आहे का तर तो गुन्हा मला मान्य एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला एकट बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी इथे पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे उमेदवारांच्या आईनवर देखील हल्ला झाला होता आपण त्यावेळेस पोलिसांमध्ये गेला होता का नेमकं त्या प्रकारांचं पुढे काय झालं उमेदवारांच्या ऐनवर देखील हल्ला हल्ला झाल्याचं आपण सांगितलं या सगळ्या गोष्टीची कंप्लेन आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे मा, मा आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले मला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा पण ज्या पद्धतीने हे जे सत्तेमधलेले लोक आहेत ते आमच्या लोकांवर हल्ला करतायत त्यांनी काठी आणि बंदुकीने आमच्यावर हल्ला करावा आमच्या हातात आम्ही संविधानच जीव त्याच पद्धतीने आम्ही वागत राहणार मुद्द्यावरची निवडणूक मुद्द्यावर किती असं वाटत याचा हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे या राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायला पाहिजे कारण का हे गृहमंत्र्याचे लोक आहेत जे असं वाटत तरी मागच्या काही दिवसांपासून फक्त नाशिकच नव्हे तर वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडत आहेत निवडणूक आपण काही बोलून या संदर्भात याला पूर्णपणे जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत याचं उत्तर त्यांनी द्यावं लागेल कारण काही सगळी जबाबदारी सरकारची असते आणि तेच अनेक वर्ष या राज्याचे गृहमंत्री राहिलेत ना बदलापूरची घटना यांच्याच काळात झाली महिलांवरचे अत्याचार यांच्याच काळात झाले आणि संविधानाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे ते गुंडा या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सगळ्या या कॅन्डिडेट्स केली दुर्दैव करतो धमकी दिली जाते भर सभेतून भारतीय जनता पक्ष महिलांना धमकी देता कुठलं चाललंय मार कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष त्यांनी जरूर आमच्या चेक करावे रडीचा डाव आहे आणि ते कधीतरी भाषणांमध्ये मान्य करतात की रडीचा डाव खेळतात त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली विरोधी पक्षात असला की त्याला आईस कर आईस म्हणजे भरपण आहे इन्कम टॅक्स सीबीआय ईडी आईस विरोधा पक्षांवर अन्याय करायचा घाबरायचे असेच उद्योग करतात ते रडीचा डाव आहे त्यांचा त्यांचे उमेदवार त्यांचे बंधू गोकुळ त्यांची आई यांच्या सगळ्यांवर माझी मागणी आहे की त्यांना सुरक्षितता द्यावी आणि आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही उमेदवाराला जर त्यांच्या केसालाही धक्का लागला तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष आप जवाब देना पडेगा कारण का या सगळ्याला फक्त फक्त ते जबाबदार आहेत त्यांना मला सांगा सत्तेतल्या लोकांची हिंमतच कशी होती आमच्या लोकांवर असा अन्याय करायचे आणि गाड्या फोडते आहे आवा महाराष्ट्र आता देशात कुठलंच असं राज्य नाही मध्ये अशा घटना होत जिथे भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे जिथे जिथे जातीय जनता पक्षाचं राज्य आहे तिथे विरोधी पक्षाला दम दाटी करायचं सातत्याने यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते गोकुळ गीते शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष गजानन शेलार विक्रम नागरे सतनाम राजपूत आदी उपस्थित होते एनसीएन न्यूज नाशिक